दिवसा व रात्रीच्या घरफोडी प्रकरणातील आरोपीस स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक. एकूण तीन पॉईंट पन्नास लाख रुपयांचा माल जप्त. दाटवस्तीमध्ये भर दिवसा व रात्री घरफोड्या करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन पोलीस स्टेशन वाशिम शहर येथे दाखल अपराध क्रमांक दोनशे बत्तीस दोन हजार चोवीस पोलीस स्टेशन मालेगाव, अपराध क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर चोवीस पोलीस स्टेशन अनसिंग, अपराध क्रमांक एकशे सतरा चोवीस कलम चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी भारतीय दंडविधान कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी भारतीय दंडविधानच्या गुन्ह्यातील आरोपी नामे धनंजय दिलीपराव पवार वयवर्ष बत्तीस, अंकुश राजेश कुलकर्णी वयवर्ष बावीस, मुकेश ओमप्रकाश शर्मा वयवर्ष एकतीस याने चोरी केल्याबाबत कबुली दिल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन आरोपी अकोला जिल्ह्यात तर एक आरोपी विकोळी मुंबई हद्दीतून वर नमूद आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून तीन पॉईंट पन्नास लाख रुपये रकमेचे सोन्याचा धातूचा तुकडा ताब्यात घेतला. त्यावरून पोलीस स्टेशन वाशिम शहर एक गुन्हा, पोलीस स्टेशन मालेगाव तसेच पोलीस स्टेशन अनसिंग येथील एक गुन्हा उघड झाला असून सदर गुन्ह्यात तीन पॉईंट पन्नास लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त आहे. सदर आरोपीस पुढील तपासकामी पोलीस स्टेशन वाशिम शहर, मालेगाव व अनसिंग यांचे ताब्यात दिलेले आहे. नागरिकांनी अशा प्रकारचा गैरव्यवहार व संशयास्पद हालचाली लक्षात आल्यास त्याची माहिती तात्काळ पोलीस प्रशासनास द्यावी असे आवाहन वाशिम जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे. उपरोक्त कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश धोत्रे, पोलीस हवालदार Prashant Rajguru, police constable Dnyandev Mhatre, police constable Nilesh Ingale, Avinash Wadhe, Vitthal Mahalle, Deepak Ghuge व चालक गजानन जाधव यांच्या पथकाने केली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.